एक तरुण एका जणाच्या घरी गेला आणि त्या ठिकाणी जाऊन सांगू लागला की बाजूच्या गावामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि महाप्रसाद घेण्यासाठी तुमच्या मुलीला पाठवा, तिला घेऊन जातो आणि तो महाप्रसाद घेऊन येतो. आता ओळखीचाच तरुण आहे म्हणून त्या घरच्यांनी सुद्धा त्यांच्या मुलीला त्या तरुणाबरोबर महाप्रसाद घेण्यासाठी पाठवलं. पण मात्र तरुण होता, त्याच्या मनामध्ये वेगळीच भावना निर्माण झालेली होती. त्या मुलीला घेऊन तो महाप्रसाद घेण्यासाठी निघाला, पण मात्र वाटेमध्येच त्याची नियत बिघडली आणि तो तिला घेऊन थेट शेतामध्ये गेला. शेतामध्ये गेला आणि तो एकटाच नाही तर त्यानं त्याच्या अजून चार साथीदारांना बोलवलं आणि बारीबारीनं बारीबारीनं पाच जणांनी मिळून त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आपल्या महाराष्ट्रामधीलच आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील मालखेड इथं घडलेली ही संपूर्ण घटना आहे आणि याच गावामध्ये राहणारी एक तेवीस वर्षीय तरुणी आहे, ती या गावामध्ये राहत होती. आता या ठिकाणी राहत असताना त्याच गावामधला एक तरुण या तरुणीच्या घरी आला आणि त्या तरुणीला महाप्रसाद घेण्यासाठी जायचंय म्हणून तिला तिच्यासोबत घेऊन तो निघून गेला. आता असं सांगून तो तिला घेऊन निघून गेला, त्याच्या मोटरसायकलवर बसवलं. आधी तो रूमवर गेला, पण मात्र तिथं त्याचा काही मेळ जमला नाही. मग तो तिला घेऊन शेतामध्ये गेला, पण मात्र शेतामध्ये जात असताना त्यानं त्याच्या अन्य साथीदारांना, त्याच्या मित्रांना फोन करून सांगितलं की मी अशा अशा ठिकाणी जात आहे आणि अशी अशी मुलगी माझ्याबरोबर आहे. आता त्यांना सोबत घेतलेली जी तरुणी होती ती तेवीस वर्षाची होती आणि हा एक होता आणि याच्यासोबत अजून चार जण होते. अशा पद्धतीनं या चार पाच जणांनी मिळून त्या तरुणीवर शेतामध्ये नेऊन तिच्यासोबत जबरदस्ती केली आणि जबरदस्ती जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत त्या तरुणीला सोडलंच नाही. मग मात्र त्या तरुणीनं तिथून कसाबसा पळ काढला, ती तिथून सावध झाली आणि ती थेट तिच्या घरी गेली आणि घरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार आई वडिलांना सांगितला. आता हे सगळं ऐकून त्यांना एक मोठा धक्का बसला. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली होती. त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जे शेंदूरजन घाट पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली. ते जे आरोपी आहेत त्यांची चौकशी, त्यांचा तपास चालू केला आणि त्या आरोपींना तात्काळ अटक केली आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास हे शेंदुर्जन पोलीस स्टेशनचे पोलीस करतच आहेत. आणि ही संपूर्ण घटना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला घडली. पोलिसांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्या पाचही आरोपींना ताब्यात घेतलंय, अटक केली. आणि जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. बाहेरच्या लोक तर सोडा, पण अगदी जवळचे नातेवाईकामधले ओळखीचेच लोक कशा पद्धतीनं गैरफायदा घेत आहेत आणि त्यामधून किती धक्कादायक घडत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. त्यामुळं कुठंतरी आपणही अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहून सावध राहिलं पाहिजे. समाजामध्ये काय घडतंय, कशा पद्धतीनं घडतंय याची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.